टाकाऊतून टिकाऊ ही जी काही आपण पाहतो, हे बघा, दोरीने बांधलेलं पिंप आहे. या पिंपामध्ये पालापाचोळा साठवण्यात येतो आणि याच्यापासून खत निर्मिती केली जाते. हे दुसरं इथे शेजारी जे पिंप दिसतंय त्यामध्ये निर्माल्याचं संकलन होतं. या निर्माल्यावर खत निर्मिती करून या ठिकाणी आपल्याला अळू हा प्रकारची भाजीपाला झालेला दिसून येतोय. संपूर्णतः शंभर टक्के खताचा म्हणजे कचऱ्याचा पुनर्वापर, निसर्गातून जे दिलं आहे ते निसर्गाला परत करण्याची ही अतिशय सुंदर अशी संकल्पना आहे. आणि ही जी काही पिंप दिसत आहेत ही भंगारात टाकून देण्यासारखी फुटलेली म्हणजेच वेस्ट मटेरियलमधून याचा उत्तम असा वापर केलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. हा फुटलेला टब या ठिकाणी फुलझाडं लावलेली आहेत. अशा पद्धतीची ही संपूर्ण या ठिकाणी बाग ही आपल्याला फुलवलेली दिसते. अनेक फुटलेल्या तुटलेल्या वस्तू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. ओव्याचं अतिशय सुंदर असं हे झाड दिसतंय. हा टब आहे, हा भंगारात अक्षरशः टाकून देण्यात आला होता. त्याचा वापर हा झाडं लावण्यासाठी किंवा कमळं लावण्यासाठी हा टब वापरलेला आहे. अशा पद्धतीने टाकाऊमधून टिकाऊ आणि ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती असं शंभर टक्के अर्थात शून्य कचरा असं हे काहीतरी उत्तम असं उदाहरण आपल्याला पाहायला मिळतं आहे. शून्य कचरा, ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती, त्याच्यापासून ओव्याची निर्मिती आणि ते संपूर्ण जे काही खत मिश्रित माती आहे ती ह्या टाकून दिलेल्या वेस्ट मटेरियलमधून हा टब आहे तो वेस्ट टाकलेला आहे, फुटलेला तुटलेला असा आहे, त्याचा वापर पुनर्वापर करण्यात आला आहे. शून्य कचरा अभियान.